अर्धे लग्न सोडून पळून आलेले श्री रामदास स्वामींच्या पत्नीची कथा आज आपण पाहणार आहोत. समर्थ रामदासांना आठवताना त्यांच्याशी संबंधित अजून एका व्यक्तीला आठवणंही क्रमप्राप्त ठरते. ती व्यक्ती म्हणजे त्यांची पत्नी. होय, मी समर्थांनी ज्या मुलीला लग्न मंडपात अर्धवट सोडलं होतं त्या मुलीला त्यांची पत्नीच म्हणेन. आज तिला आठवणं हे संयुक्तिक ठरेल, कारण त्या स्त्रीने समर्थांची आठवण आपल्या हृदयात शेवटपर्यंत जागृत ठेवली. त्या मुलीची बरीच लोक कीव करतात. काही लोक तर समर्थांना हे शोभलं नाही असाही समर्थांना उपदेश करतात. आपल्या भारतीय लोकांना स्वतःपेक्षा इतरांच्या घरातच काय चाललंय याची जास्त चिंता असते. इतिहासाने काही व्यक्तींवर खूप अन्याय केला आहे, त्यातीलच रामदास स्वामींच्या पत्नी या एक होत. आज त्यांना आठवणं त्यामुळेच क्रमपात्र ठरते. रामदास स्वामी निघून गेल्यावर मुलीचे वडील मुलीला म्हणाले, बाळ घरी चल. तर ती मुलगी बाणेदारपणे म्हणाली, बाबा तुम्ही कन्यादान केले आहे, आता मी त्या घरात येणार नाही. गंगाधर पंत समर्थांचे वडील बंधू मुलीला म्हणाले, मुली तू आपल्या घरी चल, मुलीप्रमाणे तुला सांभाळेन. त्यावेळी ती मुलगी म्हणाली, बाबा पाणीग्रहण झालेले नाही, मी तुमच्याकडेही येऊ शकत नाही. मग त्या मुलीने काय केले, ती चालत राहिली, गावे मागे पडली, नगरं मागे पडली आणि तिला एक जंगल लागले. तिथे तिला झुडपात एक मंदिर दिसलं. त्या मंदिरातच राहण्याचा तिने निश्चय केला. तिने आजूबाजूची झुडपं साफ केली, एक अंगण त्या मंदिराभोवती बनवलं आणि ती तिथेच राहू लागली. त्या अंगणात मुले खेळायला येत, त्यांच्यावर तिने संस्कार करायला सुरुवात केली. त्यांना तलवारबाजीचे, भालाफेकीचे, दांडपट्ट्याचे शिक्षण दिले आणि ती फौजच्या फौज शिवाजी महाराजांच्या सैन्याकडे पाठवू लागली सैन्यात भरती होण्यासाठी. आणि शिवाजी महाराजांच्या सेनापतीलाही प्रश्न पडला की आपली ही फौज इतकी निष्णात नाही, या लायकीची नाही, कोण पाठवतंय ही फौज? त्याने ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या कानी घातली आणि शिवाजी महाराजांनाही चिंता वाटली. त्यांना वाटलं गनिम तर करत नसावा असं काही. आपल्या फौजीची गुपितं हस्तगत करण्यासाठी त्यांनी आपल्या हेरखात्याचा शोध घ्यायला सांगितलं. हेरखात्याने बातमी आणली की इथून खूप लांब राहणारी एक बाई हे काम करत आहे. शिवाजी महाराज मग वेश पालटून त्या माऊलीस भेटायला गेले. त्या माऊलीने शिवाजी महाराजांना सतरंजी दिली बसायला, गूळ पाणी दिलं. तेव्हा तशी रीतच होती. शिवाजी महाराजांनी मुद्दामच तिची परीक्षा घ्यायला शिवाजी महाराजांना नावं ठेवायला सुरुवात केली. काय तुमचा तो राजा, का करता त्याच्यासाठी हे सगळं, असं खूप भलते सलते शिवाजी महाराज बोलू लागले स्वतःविरुद्धच.
ऐकलं मात्र आणि त्या माऊलीने एकदम तलवार काढली आणि शिवाजी महाराजांच्या गळ्यावर टेकवली. खबरदार, ती गरजली, शिवाजी महाराज आमचे राजे आहेत, त्यांच्याबद्दल काही भलतं सलतं बोललात तर. शिवाजी महाराजांनी ओळखलं काय पाणी आहे ते आणि ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराज पूर्ण इमामात त्या स्त्रीला भेटायला आले आणि आपला जिरेटोप काढून त्यांनी त्या माऊलीच्या पायावर ठेवला. म्हणजे काय माहिती आहे का? तुम्ही गादीवर बसा, मी तुमचा प्रतिनिधी म्हणून राज्य चालवतो, असेच जणू शिवरायांना सांगायचे होते. पण त्या माऊलीने तो जिरेटोप परत एकदा शिवाजी महाराजांच्या डोक्यावर ठेवला आणि ती म्हणाली, हा तुम्हाला शोभतो. समर्थांचे दर्शन तिला त्यानंतर फक्त एकदाच आणि तेही फक्त पाचच मिनिटं झालं. तिला खबर लागली की समर्थ कृष्णेच्या काठी येत आहेत. ती बघायला गेली. त्यांना समर्थ कृष्णा नदीच्या एका काठावरून चालत गेले आणि ती त्यांना समांतर अशी दुसऱ्या काठावरून चालत गेली. एवढ्या लांबून फक्त पाच मिनिटं तिने समर्थांचा चेहरा बघितला. काय पतिव्रत होतं तिचं. आजकालच्या युगात जेव्हा मुलींच्या खूप अपेक्षा वाढल्या आहेत आपल्या जोडीदाराबद्दल. मुंबईला तर चाळीत राहणाऱ्या मुलांची लग्नच होत नाहीत, कारण मुलींना फ्लॅट हवा असतो. कशाला फ्लॅट हवा असतो कुणास ठाऊक. जीवनात फ्लॅट व्हायला मुंबईत कोर्टात रोज शंभर विवाह रजिस्टर होतात, पण त्याचवेळी पन्नास अर्जही घटस्फोटासाठी आलेले असतात. लक्ष्मण आणि उर्मिलेचा चौदा वर्षाचा वियोग आहे. चेहरासुद्धा पाहिला नाही चौदा वर्षात. म्हणून त्यांनी नक्की सांगितलं असतं, तुला त्यांनी टाकली चौदा वर्ष, घटस्फोट घे. पतिव्रत ज्यांना कळत नाही, आदर्श जीवनमूल्य काय आहेत हे ज्यांना कळत नाहीत ते असं काहीतरी बोलत असतात. पण असं झालं नाही म्हणून तर रामायण महाभारत अजूनही सगळीकडे वाचली जातात. तोच आदर्श आपल्याला रामदास स्वामींच्या पत्नीतही दिसतो. त्यामुळे आज रामदास स्वामींना आठवताना त्या माऊलीला आठवणंही उचित ठरेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. तसेच आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.